नमस्कार, सुप्रभात. मी डॉक्टर शैला दिनकर आपटे. या भागाचं नाव मी अध्यात्म सार थोडक्यात महत्वाचे असं दिलेलं आहे. अशा प्रकारचा मी एक व्हिडिओ आधी केलेला आहे, त्याला त्याच्या पुढे तेरा हा आकडा लिहिला होता. म्हणजे तो गीता आणि पर्यायाने ज्ञानेश्वरीच्या सुद्धा तेराव्या अध्यायाचा थोडक्यात सार सांगणारा एपिसोड होता. आता या व्हिडिओमध्ये मी चौदावा अध्याय नियोजित केलाय आणि त्या चौदाव्या अध्यायाचं थोडक्यात महत्त्वाच्या गोष्टी सांगण्याचा मी माझ्या अल्पबुद्धीने प्रयत्न करणार आहे. इदं न मम श्रीकृष्णार्पणमस्तु. हा जो चौदावा अध्याय जो आहे त्या चौदाव्या अध्यायाचं नाव आहे गुणत्रय विभाग योग किंवा त्याला गुणातीत योग असं पण म्हणतात. आता याच्यामध्ये योग, याच्यामध्ये युज हा धातू आहे. युज म्हणजे जोडणे, जोडून घेणे. तर आता हे जोडून घेणे कोणाशी जोडून घ्यायचं आहे, तर आपल्याला भगवंतांशी जोडून घ्यायचं आहे. कसं जोडून घ्यायचं आहे, तर गुणातीत, भगवंत गुणातीत आहेत. <clears throat> तीन गुण जे आहेत त्याच्या पलीकडे भगवंत बसलेले आहेत. तर भगवंतांशी जर का आपल्याला जोडून घ्यायचं असलं तर या गुणांच्या <clears throat> तीन गुणांच्या मला पलीकडे जायला पाहिजे. म्हणून त्याला म्हणलंय गुणातीत. गुणाच्या अतीत गेलो आपण तर आपण भगवंतांशी जोडून घेऊ शकू असा त्याचा अर्थ होईल. आता या सगळ्या गोष्टी करण्यासाठी किंवा या शेवटच्या टप्प्यापर्यंत जाण्यासाठी म्हणूया, पहिला टप्पा म्हणजे आत्मज्ञान करून घेणे. <clears throat> आत्मज्ञान हे सगळ्या ज्ञानामध्ये उत्तम ज्ञान आहे असं म्हटलं जातं. <clears throat> आता आत्मज्ञान करून घेणे म्हणजे काय? आपल्या आपले जे डोळे आहेत, चर्मचक्षू म्हणता येईल ज्याला, ते बाहेर उघडतात तर बाहेरचं सगळं जग आपल्याला दिसतं, त्याची आपण शहानिशा करतो, त्याच्यातलं सुंदर काय असेल ते बघतो, ते ग्रहण करतो, त्याचा अभ्यास करतो, सगळं करतो. हे डोळे आत आपण जेव्हा वळवू त्यावेळेला आपल्याला आत बसलेल्या आत्म्याची किंवा पर्यायाने परमात्म्याचे गुण असलेला जो भाग आपल्या शरीरामध्ये आहे त्याची थोडीशी ओळख होऊ शकेल. म्हणजे त्याला म्हणायचं आत्मा. आता आत्मा म्हणजे काय आहे? आत्मा म्हणजे शरीरामध्ये शरीरभर खेळणारं चैतन्य आहे. जे चैतन्य असल्यामुळेच मी सगळ्या गोष्टी करू शकते. आता डोळे आहेत, डोळ्यांनी बघण्याचं काम करण्यासाठी आत ते चैतन्य असलं पाहिजे.
आता अगदी टोकाचं उदाहरण द्यायचं झालं तर मनुष्य जेव्हा मृत म्हणून घोषित होतो त्यावेळेला त्याचं शरीर तिथेच पडलेलं असतं. त्या शरीराला डोळे असतात, नाक, कान सगळं असतं, पण ते शरीर पाहू शकतं का, ते शरीर ऐकू शकतं का, किंवा ते शरीर नाकाने वास घेऊ शकतं का, तर नाही. कारण त्यातला आत्मा, प्राण किंवा चैतन्य निघून गेलेलं आहे. जेव्हा हे चैतन्य आत आहे तेव्हाच मला या सगळ्या गोष्टी किंवा कुठलीही गोष्ट करता येणं शक्य असतं. तर म्हणजे याचा अर्थ आत्मा म्हणजे काय, की आत बसलेलं चैतन्य. मग ते आत बसलेलं चैतन्य आहे, मग ते कसं समजायचं? म्हणजे असं म्हणतात की निरक्षीर विवेक बुद्धी तर त्या राजहंसाकडे असते, तो काय करतो, नीर आणि क्षीर वेगळं करतो. तर तसं आपल्याकडे समजा विवेक बुद्धी असली, आपल्याला जर थोडंसं काहीतरी त्याच्यातलं समजत असलं तर आपण शरीर आणि आत्मा वेगळा करू शकतो. मग आपल्याला वेगळं करायचंय का ते? नाही. वेगळं केलं तर आपण मृत म्हणून घोषित होऊ, त्यामुळे वेगळं नाही हे करायचं. पण आपल्याला त्याचा अनुभव करायचा आहे की काय आहे आत्मा म्हणजे, कशामुळे आपल्याला या सगळ्या गोष्टी करता येतात, याचा अनुभव घ्यायचा आहे. त्याच्यासाठी आपण आपल्याला त्याचं ज्ञान असलं पाहिजे किंवा आपल्याला त्याचं काय म्हणायचं अनुभव यायला पाहिजे की आपल्या आतमध्ये कोणीतरी बसलंय बरं का, त्यामुळे आपल्याला हे समजतंय, आपण हे करू शकतो, असा अनुभव घेणं म्हणजेच तुम्ही आत्मा काय आहे ते समजणं, असा त्याचा अर्थ होईल. आता थोडक्यात उदाहरण द्यायचं म्हणजे काही काही वेळेला आपण एखादी गोष्ट करतो, आपलं मन द्विधा असतं. एक मन मला म्हणत असतं की जा पुढे कर, काय व्हायचं ते होईल, पुढे बघू. पण आतलं मन सांगत असतं की नको करू, ह्याच्यामध्ये धोका आहे. तर ते जे आतलं मन सांगतंय ना, तर ते ते आपल्याला त्याची प्रचिती यायला पाहिजे की आत कोणीतरी बसलंय जो मला सांगतोय, सावध करतोय की हे असं करू नको, ह्याच्यामुळे तुझं नुकसान होणार आहे. पण तरी आम्ही पुढे जातो आणि मग ठेचकळतो. पण म्हणजे आधी सावध केलेलं असतं, त्याच्याकडे लक्ष द्यायला पाहिजे. म्हणजे मी म्हणते तसं आतला आवाज तो आपल्याला ऐकता आला पाहिजे. आधी पहिल्यांदा आतला आवाज आहे असं लक्षात आलं पाहिजे. नंतर मग ते सोहम हा ध्वनी ऐकू येणं वगैरे ती खूप पुढची गोष्ट झाली. पण आतमध्ये काहीतरी आहे, चैतन्य आहे, ज्याच्यामुळे मला हे सगळं करता येत आहे. काही काही वेळेला आपल्याला उत्साह वाटतो, उत्साहात आपण बरीच कामं करून करून टाकू शकतो. म्हणजे काही त्याच्यामध्ये आपल्याला काही दमायला होत नाही वगैरे काही नाही.
आपण खाल्लं खातो अन्न सगळं ते छानपैकी पचतं, आपल्या शरीरामध्ये रक्ताची वाढ होते, आपल्याला सगळं काय म्हणायचं त्याची त्याच्यापासनं आपल्याला शक्ती मिळते. तर हे अन्न पचवणे, ते सगळं चयापचय क्रिया करणे, सगळं कोण करतंय? तर हे भगवंतच करतायत. आतमध्ये भगवंत विश्वानर अग्नीच्या रूपामध्ये बसलेले, म्हणजे त्याची वेगवेगळी जी कार्य आहेत त्याप्रमाणे त्याला वेगवेगळं नाव दिलं आहे. तर वैश्वानर अग्नी म्हणजे असं नाही, ती चैतन्य शक्ती आहे की जी सगळं हे पचवण्या अन्न पचवण्याचं काम करते. आता आपण जर विचार केला तर आपल्या शरीरामध्ये आता जे लोक सायंटिफिक ह्याचा अभ्यास करतायत, जे इंजिनिअरिंगमध्ये लोक काम करतायत, त्यांना हल्ली आर्टिफिशियल इंटेलिजन्स आणि मशीन लर्निंग हा खूपच परवलीचा शब्द आहे. तर त्यांना माहिती असेल की न्यूरल नेटवर्क म्हणून काहीतरी असतं, ते लोक डिझाईन करतात आणि त्याच्यामुळे काही काही गोष्टी साध्य करण्याचा प्रयत्न करतात. तर आपल्या डोक्यामध्ये असलेलं, आपल्या शरीरामध्ये भगवंतांनी बसवलेलं न्यूरल नेटवर्क जे आहे ते किती जबरदस्त आहे याचा विचार करा. म्हणजे काहीतरी आहे भगवंतांची शक्ती आणि काहीतरी आत्मा म्हणून शरीरामध्ये आहे याचा नक्कीच प्रत्यय येईल. स्वतःच्या खऱ्या अवस्थेचं विस्मरण म्हणजे अज्ञान. म्हणजे आता पहिल्यांदा जेव्हा माणूस जन्माला येतो तर मग आता आपण आपण कुठून आलो, मुळातला प्रश्न म्हणजे मी कुठून आलो, मी आधी होतो कुठे आणि कुठून माझा जन्म झाला आणि मी या जगामध्ये आलो, तर मी कुठून आलो, माझं पहिलं म्हणजे येण्याचं ठिकाण कुठलं आणि माझं गंतव्य स्थान काय आहे याची माहिती माणसाला असली पाहिजे. म्हणजेच तुम्हाला ज्ञान झालं असं म्हणता येईल. म्हणजे ज्ञान होणे म्हणजे काय, मी कुठून आले आणि कुठे जायचंय मला, माझं गंतव्य स्थान काय आहे, माझं उद्दिष्ट काय आहे पूर्ण जीवनाचं, हे माहीत असणं म्हणजे ज्ञान, आणि ते माहीत नसणं म्हणजेच अज्ञान. आता माणूस जेव्हा अगदी जन्माला जन्माला येतं मूल, त्यावेळेला ते परमेश्वराशी पूर्णपणे जोडलं गेलेलं असतं. त्याला हे माझं ते माझं वगैरे काही कळत नसतं आणि अगदी छान झोपेमध्ये ते मस्तपैकी हसतं वगैरे, त्याच्या त्याच्या विश्वात असतं. आपल्याला काही कळत नाही, म्हणजे ते काही आपल्याला बघून हसत बिसत नसतं, ते त्याच्या त्याच्या विश्वामध्येच असतं आणि हसत असतं, कारण ते भगवंताशी पूर्ण जोडलं गेलेलं असतं. हळूहळू आम्हीच त्या छोट्या बाळाला शिकवतो की हे आता हे तुझं आहे, हे तू घे, हा तुला नवीन कपडा आणलाय, हे नवीन तुझं खेळणं आहे, हे तुझं आहे, तुझं आहे. म्हणजे त्याला ते तुझं माझं हे समजायला लागतं आणि अहंकार त्याच्यामध्ये निर्माण होतो. आता हा अहंकार निर्माण करण्यासाठी भगवंतांचा काय उद्देश असतो माहिती नाही मला, पण असा अहंकार आपल्या ह्याच्यामध्ये निर्माण होतो आणि मग आपण भगवंताला विसरून जातो. हे विस्मरण सुद्धा भगवंतानीच काही उद्देशानेच दिलं असावं. आणि मग नंतर आपल्याला परत भगवंतांची आठवण व्हायला बरेच वर्ष जावी लागतात, कारण आपण या संसारामध्ये या काय म्हणायचं जगा या विश्वामध्ये इतके गुंतून जातो की आपल्याला पुन्हा भगवंतांची आठवणच होत नाही, आपल्याला विस्मरण होतं भगवंतांचं. म्हणजेच आपण अज्ञानी अवस्थेमध्ये असतो. आणि मग नंतर हळूहळू थोडंसं त्याच्यातलं समजू लागल्यावर किंवा लक्षात आल्यावर मग आपण हळूहळू काहीतरी धार्मिक ग्रंथ वाचायचा प्रयत्न करतो, काही समजून घ्यायचा प्रयत्न करतो. आणि मग आपण काहीतरी शब्द ऐकतो, प्रकृती आणि आत्मा असे दोन शब्द ऐकतो. तर आत्मा म्हणजे आत्ताच आपण म्हटल्याप्रमाणे आतमध्ये शरीरामध्ये असलेली अदृश्य शक्ती, ती सूक्ष्म स्वरूपात आहे म्हटलं तर, आणि म्हटलं तर ती पूर्ण सगळ्या शरीराचं कार्य चालवतीये. तर ती जी शक्ती म्हणजे तो आत्मा. आणि प्रकृती म्हणजे काय, तर चोवीस तत्व आहेत आपल्या शरीरामध्ये. पृथ्वी, आप, तेज, वायू, आकाश हे पंचमहाभूत. त्याच्याशिवाय मन, चित्त, बुद्धी, अहंकार हे सगळ्या गोष्टी आहेत. आणि हे सगळे तत्व मिळून त्याला प्रकृती असं नाव दिलेलं आहे. तर प्रत्येक ठिकाणी आत्म्याचं किंवा भगवंतांचं अधिष्ठान असतं किंवा भगवंत त्याच्यामध्ये मदत करत असल्यामुळे त्या गोष्टी घडतात. आता जेव्हा बालक जेव्हा जन्माला येतं तेव्हा त्या बालकाचा म्हणजे त्याच्या शरीराचा आकार जो काही तयार होतो, पहिल्यांदा आधी बीज असतं, तर ते बीज कोण कोण तिथे घालतं, कशामुळे ते निर्माण होतं बीज, तर ते भगवंतच निर्माण करतात. ते कसं निर्माण करतात ते भगवंतांनाच माहीत. पण बीज तयार होतं म्हणजे त्याच्यामध्ये भगवंतांचा हात आहे. भगवंतांची इच्छा असली तरच ते बीज फलित होतं. जेव्हा फलित होतं त्यावेळेला त्याचा काहीतरी माणसाचा आकार तयार होतो. तो आकार तयार होत असताना त्याच्यामध्ये मन, चित्त, बुद्धी, अहंकार हे सगळं निर्माण होतं. तर हे प्रकृतीपासून निर्माण होतं, कारण हे सगळे घटक प्रकृतीमध्ये आहेत. मग पंचमहाभूतांमुळे ते शरीर, असा शरीराचा काहीतरी आकार तयार होतो, गोळा तयार होतो. मग त्याच्यामध्ये इंद्रिय तयार होतात, म्हणजे वेगवेगळे नाक, कान, <laughs> सगळे हात, पाय सगळे तयार होतात आणि त्यांचे विषय तयार होतात. म्हणजे काय की डोळ्यांचा विषय म्हणजे बघणे, कानाचा विषय ऐकणे. तर ती सगळी शक्ती निर्माण करण्यासाठी किंवा याचं सगळं कार्य होण्यासाठी लागणारी जी यंत्रणा आहे ती सगळी यंत्रणा तयार होते प्रकृतीमध्ये. आणि मग त्याच्यामध्ये सत्व, रज, तम हे हे गुणही त्याच्यामध्ये घातले जातात. आणि मग कशा किती प्रकारची सृष्टी निर्माण होते, तर अंडज म्हणजे पक्षी अंडी जे घालतात ते सगळे.
पक्षी निर्माण होतात. त्याच्यानंतर अंडज नंतर दुसरा प्रकार म्हणजे स्वेदज, म्हणजे ते स्वेद म्हणजे घाम, घामापासून तयार होणारे म्हणजे किडे, कृमी हे सगळे जे आहेत ते स्वेदज झाले. उद्भिज, उद्भिज म्हणजे ते भूमीमधनं बाहेर येणारे म्हणजे वृक्ष, वृक्षवेली सगळं. आणि जारज म्हणजे आपलं, आपण जेव्हा जन्माला येतो तेव्हा मातेशी आपली नाळ जोडलेली असते आणि ती नाळ कापल्यानंतरच आपण त्याच्यापासून वेगळे होतो, ते जारज. <clears throat> असे प्रकारचे सगळी सृष्टी किंवा विश्व निर्माण, सृष्टी निर्माण होते त्याच्याप्रमाणे. म्हणजे हे असं माणसाच्या उत्पन्न, सृष्टी उत्पन्न होण्याची प्रक्रिया याच्यामध्ये सांगितली आहे. म्हणजे याच्यामध्ये आत्मा आणि प्रकृतीचा हात आहे. आता माणसामध्ये भगवंतांनीच सत्व रज तम असे गुण निर्माण केलेले आहेत. आता एखादा माणूस सत्वगुणी आहे म्हणजे त्याच्यामध्ये रजोगुण नाही आहे का, तमगुण नाही आहे का? तसं नाही. प्रत्येक माणसामध्ये सगळे गुण असतातच, फक्त काही माणसांमध्ये सत्वगुणाचं प्राबल्य असतं, रजोगुणाचं प्राबल्य असतं किंवा तमगुणाचं प्राबल्य असतं. तर सत्वगुणाचं प्राबल्य म्हणजे काय की माणूस नेकीने वागतो, दुसऱ्या माणसांसाठी उपयोग होईल असंच कार्य करतो किंवा त्याला भगवंतांनी नेमून दिलेलं काम म्हणजे त्याचं विहित कार्य तो अगदी मन लावून करतो आणि काही कुठल्या गोष्टीची अपेक्षा करत नाही. साधारणपणे माणूस सत्व गुणामध्ये खूप चांगलं काहीतरी काम करायला लागला की त्याच्यामध्ये थोडीशी थोडासा अहमभाव निर्माण होतो. त्याला वाटतं की हा आता मी खूप चांगलं कार्य केलंय, मी आता एवढे ग्रंथ वाचले, मी इतका जप करतो. मग माणूस सगळ्यांना सांगत सुटतो, मी ना रोज दहा माळा करतो, मी ना एवढे ग्रंथ वाचलेत, हे सगळं वाचन माझं आहे, मला हे सगळं समजलंय, असं लोकांना तो सांगत सुटतो. किंवा त्याला असं वाटतं की आता लोकांनी मला काहीतरी कुठल्या तरी कार्यक्रमाचा अध्यक्ष म्हणून बोलवावं, नंतर माझा सत्कार करावा, मला लोकांनी येता जाता नमस्कार करावा. हे असले जे काही विचार आहेत ना, तर ते रजोगुण रजोगुण असला तरी सुद्धा हे असे सगळे विचार तुम्हाला मारक ठरतात आणि तुम्हाला पुढे जाऊ देत नाहीत ते. कारण का की तुमच्यामधल्या आधी निर्माण झालेला अहंकार किंवा फाजील आत्मविश्वास तो तुम्हाला मारक ठरतो. एखादी व्यक्ती रजोगुणामध्ये ज्याचं प्राबल्य आहे तो बरंच काही कार्य करत राहतो. कोणी देऊळ बांधेल, कोणी एखाद्या ठिकाणी आवश्यक असलेल्या गोष्टी निर्माण करेल, समाजात निर्माण कर समाजामध्ये लागणाऱ्या गोष्टी त्यांना उपलब्ध करून देईल. पण मग त्याला असं वाटेल की मला ह्यातनं का काय फायदा, मला ह्यातनं इतके पैसे मिळाले पाहिजेत, मला प्रसिद्धी मिळाली पाहिजे. तर जे काही तो कार्य करतो ते कार्य समजा जर त्यांनी सकाम कर्म केलं म्हणजे त्या कामातून त्याला काहीतरी जर फायदा मिळेल असं अपेक्षित असेल तर ते सकाम कर्म केलं तर ते पण बाधकच असतं. किंवा तमोगुणामध्ये, तमोगुण हाच मुळात बाधकच आहे, तर तमोगुणामध्ये माणूस दुसऱ्या दुसऱ्यावरती चिडेल, त्याचं वाईट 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 होण्यासाठी प्रयत्न करेल. तर काही लोक असे विचित्र असतात की ते दुसऱ्यांचं वाईट होण्यासाठीच काम करत असतात, तर ते तमोगुणी लोक झाले. तर सत्व रज तमोगुण आपण आधी आपल्याला ओळखायला पाहिजे की आपल्यामध्ये ह्या गुणाचं प्राबल्य, कुठल्या गुणाचं प्राबल्य आहे, किंवा कुठली कुठली चांगली गोष्ट आपण करतोय की नाही, किंवा का प्रत्येक गोष्ट करताना ही चांगली आहे का, का हे रजोगुणात्मक कार्य आहे, किंवा ह्याच्यामुळे कोणाचं नुकसान होणार आहे म्हणजे हे तमोगुणाचं कार्य आहे का. याचं प्रत्येक काम करताना किंवा प्रत्येक गोष्ट करताना आपण थोडंसं आधी विचार करायला पाहिजे. म्हणजे आपली सदसद्विवेकबुद्धी जागृत असली पाहिजे. कुठलंही काम करताना मी हे करू की नको, कशा प्रकारे करू, हे ठरवण्यासाठी आपली सात सदसद्विवेक बुद्धी जागृत असली पाहिजे. पण हे सगळे कुठलाही गुण असला तरी सुद्धा ते बाधक होऊ शकतात. जसं मी म्हणलं तसं सत्वगुणी मनुष्य असला तरी सुद्धा त्याला काहीतरी एक आत्म फाजील आत्मविश्वास असतो आणि त्याला वाटतं की सगळ्यांनी माझा सत्कार करावा, सगळ्यांनी माझ्या मागे मागे यावं, माझा उदो उदो करावा, मग ते बाधक होतं. म्हणजे आपल्याला हे समजा गीता वाचली किंवा ज्ञानेश्वरी वाचली तर काय नुसतं वाचून मग काहीतरी डोक्यात जाईल एवढं खरं आहे, पण नुसतं वाचून काही उपयोग होणार नाही. तसंच प्रत्येक श्लोकाचा, प्रत्येक ज्ञानेश्वरीतल्या ओवीचा अर्थ समजून घेतला, त्यातल्या शब्दांचा अर्थ जाणून घेतला, ते आवश्यक आहे. पण ते करून झालं, आता चला मला त्या ओव्या समजल्या, मी आता ते ऐकलं, त्याचाही काही उपयोग नाही. उपयोग कशाचा होईल तर ते आचरणात आणण्याचा उपयोग होईल. आता आचरणात आणण्यासाठी साधारणपणे म्हणजे माझ्या मनामध्ये नेहमी असाच विचार येतो की ठीक आहे, हे सगळं मी वाचलं, आता मी काय करू, माझ्याकडनं काय अपेक्षित आहे, मी काय केलं पाहिजे, हे मला कळलं तर मी तसं करीन, नाही का. तर त्यासाठी मी काय करू, मी कसं केलं पाहिजे हे आपल्याला समजलं पाहिजे. यासाठी आपल्यामध्ये जर का सत्वगुण चांगल्या चांगलं कार्य करतोय आपण असं जर आपण म्हटलं तर आपल्यामध्ये जर अशी मनात इच्छा उठत असेल की बा माझा कोणी सत्कार करावा, मला लोकांनी येऊन नमस्कार करावा, मला सारखं वावा वावा म्हणावं, असं जर वाटत असेल तर ते मनातलं काढून टाकायला पाहिजे. कारण त्याच्यामुळे अहंभाव वाढतोय आणि त्यामुळे मग मला भगवंतांपर्यंत कसं जाता येईल? कारण ह्या सगळ्या गुणांच्या पलीकडे मी गेल्याशिवाय मला भगवंत भेटणारच नाहीयेत, दिसणारच नाहीयेत किंवा त्यांचा अनुभव येणारच नाहीये. मग त्यासाठी सत्वगुणाच्या सुद्धा मला पलीकडेच जायला पाहिजे. सत्वगुणाला म्हणजे झालं असं नाही, सत्वगुणाच्याही पलीकडेच जायला पाहिजे. तर ते पलीकडे जाण्यासाठी मी काय करायला पाहिजे? तर हा सगळा अहमभाव मी सोडून द्यायला पाहिजे. कारण अहमभाव जर असला तर मी सत्वगुणात असले तर त्याचा काहीही उपयोग होणार नाही. रजोगुणात म्हणजे मी काही काम करत असेल चांगलं तर लगेच त्याचा मला काहीतरी फायदा होईल हा विचार डोक्यातनं काढून टाकला पाहिजे. म्हणजे तुम्ही काम जे कराल ते निष्काम कर्म करायला पाहिजे, त्याच्यातनं फळ उत्पन्न होऊ देता कामा नये. म्हणजे तुम्ही जे काही कार्य कराल ते श्रीकृष्णार्पणमस्तू, हे भगवंतांचंच काम आहे, भगवंतांनीच केलेलं आहे, फक्त त्यांनी माझ्या शरीराचा उपयोग करून माझ्या शरीराकडनं हे काम करवून घेतलंय, मी याचा कर्ता नाही. त्याचं कर्तेपणच आपल्याकडे घेतलं नाही तर त्याच्यातनं निर्माण होणारं फळ हे सुद्धा आपल्या नावावर रुजू होणारच नाही. म्हणजे रजोगुणात जरी तुम्ही काहीतरी चांगलं काम करत असला तरी ते प्रत्येक कर्म करताना तुम्ही निष्काम कर्म करायला पाहिजे. प्रत्येक कर्म हा श्रीकृष्णाला अर्पण करायला पाहिजे. लक्षात ठेवायला पाहिजे की भगवंतांनीच तुम्हाला शक्ती दिल्यामुळे, भगवंतांनीच प्रेरणा दिल्यामुळे हे काम घडतंय. तुम्ही केलं, मी केलं, मी केलं असा फाजील आत्मविश्वास धरायला नको. आणि तमोगुणात तर तुम्ही जायलाच नको मुळात, म्हणजे कोणाच्याबद्दलही वाईट चिंतायला नको. तमोगुण म्हणजे तुम्ही एखाद्या वेळेला रागावला तर तो तमोगुण तुमचा त्या थोडक्या वेळेसाठी जागृत होतो. कारण काही वेळेला रागावणं किंवा दुसऱ्या माणसाच्या हितासाठी जर तुम्ही रागवत असला तर ते काही तसं काही म्हणजे चुकीचं आहे असं म्हणता येणार नाही. पण फक्त काही त्या कारणासाठी, तेवढ्या कारणासाठी तमोगुण जागृत झाला तर ठीक आहे, त्यांनी काही लगेच काही तुमच्या ह्याच्यामध्ये बिघाड होणार नाहीये. पण तमोगुणामध्ये दुसऱ्याचं वाईट करावं, दुसऱ्याला त्रास द्यावा, दुसऱ्याला मारहाण करावी, मनामध्ये सुद्धा दुसऱ्याच्या बद्दल वाईट विचार आणणं ही सुद्धा हिंसाच झाली. तर हे असलं काही करता कामा नये. आणि या सगळ्या गुणांच्या पलीकडे आपण जर गेलो तर मग तिथे आपल्याला भगवंत भेटू शकतील. तर या सगळ्या गुणांच्या रहित व्हायला पाहिजे, या गुणांच्या परे व्हायला पाहिजे आपण. मग तिथे त्या ठिकाणी परब्रह्म उरेल आणि आपल्याला भगवंतांची भेट होण्याची.